तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. बघा, तुम्हाला किती पण सांगून तुम्ही आणखीन नमो शेतकरी योजना आणि पी एम सन्मान निधी योजनेची आणखीन वाट बघत आहात आणि तुम्हाला कित्येक अशा व्हिडिओमध्ये फसवलं गेलेलं आहे. तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आणखीन पी एम सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजना याची आणखीन तारीख आलेली नाही आहे. तरी तुम्ही प्लीज अफवांपासून सावध राहा. ज्यावेळेस नमो शेतकरी योजना वितरित होतो त्याच्या अगोदर पी एम सन्मान निधी योजनेचा जो आहे तो निधी वितरित होतो, ते पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तो निधी वितरित होतो. ते कोण्यातरी कार्यक्रमाच्या दरम्यान तो निधी जो आहे तो वितरित करण्यात येतो. पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी परदेशी दौऱ्यावर असल्यामुळे आणखीन जो आहे तो हप्त्यांबद्दल काहीच माहिती आलेली नाही आहे. कारण ज्यावेळेस हप्ता जे आहे तो वितरित होतो त्याच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक मोठी सभा असते, त्या सभेमधूनच ते जे आहे ते हप्ता वितरित करतात. तर तुम्हाला सांगायचं हेच, अफवांपासून सावध राहा. आणखीन त्याच्याबद्दल कोणतीच अशी तारीख आणि त्यांच्याबद्दल काहीच अपडेट आणखीन तरी आलेले नाही आहे. तर महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.